विविध मागण्यांसाठी परभणी जिल्हा रास्तभाव धान्य दुकानदार व हॉकर्स किरकोळ केरोसिन परवानाधारक संघटनांचे परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. नऊ सप्टेंबर रोजी सदरील संघटनेच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले असून निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की गौरी गणपती आणि सणासुदीच्या काळात शासनाकडून चौऱ्याऐंशी टक्के आनंदाची शिधा राशन धान्य दुकानदारांना देण्यात येते, पण राशन कार्ड धारकांना वाटप करताना बऱ्याच अडचणी येतात. म्हणून चौऱ्याऐंशी टक्केऐवजी शंभर टक्के आनंदाची शिधा देण्यात याव्या, अन्यथा आनंदाची शिधा वाटप करण्यात येणार नाहीत. दुकानदारांना पाचशे रुपये प्रति क्विंटल कमिशन देण्यात यावे, अन्यथा प्रति महिना पन्नास हजार रुपये मानधन तरी देण्यात यावे. पुढील महिन्यात संविधानिक मार्गाने राशन दुकानदार आंदोलन करतील. वाधवा समितीची शिफारस लागू करण्यात याव्यात. के वाय सी करताना राशन दुकानदार यांना शंभर रुपये मानधन देण्यात यावे. के वाय सी करण्यात नाहीतर येणार नाही. राशन दुकानदार यांना तात्काळ महाई सेवा सेतू केंद्र मंजूर करण्यात यावे, अशा विविध मागण्या या निवेदनात करण्यात आली आहेत. दिनांक एक ऑक्टोबरपासून राशन दुकानदार बेमुदत संपावर जातील असा इशाराही या निवेदनाद्वारे देण्यात आले आहे. सदरील निवेदनावर मिलिंद सावंत, दिलीप फड, सय्यद आरेफ, सय्यद इस्माईल, प्रवीण रायबोळे, श्याम गाडगे, शुद्धोधन सावंत, सदाशिव रेंगे, संभाजी मोरे, परशुराम थिटे, चंद्रकांत कदम, रमेश साठे, पंडितराव नाईक, मारुती पवार यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.